नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
साताऱ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज माण पंचायत समितीत सापळा रचून जिल्हा परिषद बांधकाम विभागातील शाखा अभियंत्यावर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतले आहे. बांधकाम ठेकेदार असलेल्या तक्रारदाराने माण तालुक्यातील उकिरडे जिल्हा परिषद शाळा खोलीचे बांधकाम केले आहे. त्याचे बिल मंजुरीसाठी पाठवण्यासाठी लोकसेवक जिल्हा परिषद बांधकाम विभाग उपविभाग दहिवडी येथे शाखा अभियंता म्हणून कार्यरत असलेल्या bharat sambhaji jadhav वय 54 राहणार दहिवडी यांनी तक्रारदाराकडे 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती. यापैकी 15,000 रुपये लाच रक्कम खाजगी व्यक्ती buvasaheb jagdale वय 61 राहणार बिदाल तालुका माण यांच्यामार्फत दहिवडी पंचायत समिती बांधकाम विभाग कार्यालयात स्वीकारली. यावेळी त्याला रंगेहात पकडण्यात आले. त्यामुळे भरत जाधव व buvasaheb jagdale यांच्या विरोधात दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस हवालदार नितीन गोगावले, निलेश राजपुरे व गणेश ताटे यांनी केली आहे. तर यावर प्रशासन काय भूमिका घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.